डॉक्टर सुवर्णा दत्तात्रय खालकर, सिद्धेश्वर नगरमध्ये जवळपास 11 वर्षांपासून आरोग्यसेवा देत आहे. तर काल प्रधानमंत्री जनौषधी केंद्र, सिद्धेश्वर नगर येथील संचालिका शीला भावसार यांनी अतिशय कमी कालावधीमध्ये अत्यंत योग्य प्रतीने जनऔषधी आरोग्य मेळा आयोजित केलेला होता. त्यामध्ये मी हेल्थ चेकअप साठी मॅडमला मदत केली. तर त्यामध्ये एक जवळपास 150 लोकांनी या हेल्थ चेकअप कॅम्पचा लाभ घेतला. सिनियर सिटीजन्स लोकांची उपस्थिती आवर्जून होती. त्यामध्ये बरेचसे नागरिक हे आपल्या तब्येतीविषयी खूपच जागरूक होते. त्यामध्ये मला आढळले की लठ्ठपणा ही समस्या जटिल समस्या बनलेली आहे. तर लठ्ठपणाचे पेशंट जास्त आहेत. त्यासोबतच बऱ्याच लोकांमध्ये ब्लड शुगर आणि हायपर टेन्शन हे नोटीस झाले. जसं लठ्ठपणासोबतच ब्लड प्रेशर आणि हायपर टेन्शन हे पाहुण्यासोबतच येत असतात. तसंच तरुण वर्गही सिनियर सिटीजनपेक्षा थोडा कमी प्रमाणात आलेला होता, पण त्यामध्ये पण त्यांचं ते जरी फिट होते तरी ते एक खूपच जागरूक होते त्यांच्या हेल्थविषयी, कारण यंग जनरेशनने हेल्थविषयी जागरूक राहिलेले हे आपल्या कधीही राष्ट्रासाठी चांगलंच आहे. तसेच शीला भावसार मॅडम ह्या अतिशय एकट्या असून, एकट्या महिला असूनही जनौषधी केंद्र गेल्या 3.5 वर्षांपासून चालवत आहेत आमच्या एरियामध्ये. त्यांचं स्टोअर मी कधीही बघते जाता येता 10:30पर्यंत रात्री चालू असतं. आवर्जून व्यवस्थितपणे सेवा देतात. कधी इमर्जन्सी गरज पडल्यास रात्रीचंही स्टोअर उघडून ते मेडिसिन उपलब्ध करून देतात. बऱ्याच सिनियर सिटीजन्स पेशंटला त्या होम डिलेवरीचीही सर्व्हिस देतात. हे एक एक वेगळंच आहे की बरेचसे स्टोअर्सवाले होम डिलिव्हरी देत नाही आहेत, तर ते विदाऊट चार्जेबल होम डिलिव्हरी बऱ्याच पेशंटला उपलब्ध करून देतात. आणि असा हा जनआरोग्य मेळा त्या एकट्या लेडीजने खूप कमी कालावधीमध्ये अरेंज करून तो अतिशय यशस्वी केला. याबद्दल मॅडमचे खूप खूप धन्यवाद. आणि आपण मॅडमच्या जनऔषधी केंद्रामध्ये नेहमीच भेट द्यावी. मॅडम अवश्य नेहमीच चांगल्या प्रकारे सेवा देतील.